अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी रात्री पुन्हा पोलिसांकडून घटनेचं रिक्रिएशन करण्यात आलं. आरोपीला सैफच्या इमारतीच्या मागच्या बाजूला आणलं होतं. आरोपीनं इमारतीत कसा प्रवेश केला याचा सखोल तपास सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची बदली देखील करण्यात आली आहे. पीआय सुदर्शन गायकवाडांना हटवलंय तर अजय लिंगनूरकर यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामुळे मोठी माहिती सध्या समोर येते. सैफ अली खान हल्ला प्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर आली आहे. त्यामुळे सैफ अली खान हल्ला प्रकरणात पुन्हा एकदा पोलिसांकडून या सीनचं रिक्रिएशन करण्यात आलंय. तर पोलीस आयुक्तांची देखील या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. अजय लिंगनूरकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणात सध्या मोठी अपडेट समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, सैफ अली खान हल्ला प्रकरणात रात्री पुन्हा एकदा पोलिसांकडून या घटनेचं रिक्रिएशन करण्यात आलं, काय अधिक तपशील?
अंकिता, खरं तर पाहायचं झालं तर काल लीलावती रुग्णालयातून सैफ अली खान यांना डिस्चार्ज दिल्यानंतर रात रात्री आपण पाहू शकतो अकरा साडे अकरा ते बाराच्या दरम्यान जो आरोपी आहे त्याला घटनाक्रम पाहण्यासाठी पुन्हा आपण पाहू शकतो जे सैफ अली खानचं घर या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो याच परिसरामध्ये चक्क अर्धा तास या जो आरोपी आहे त्याची पोलिसांकडून तपास सुरू होता. त्याचं कारण म्हणजेच की अद्याप आरोपीने स्पष्ट केलं नाही की त्याने सैफ अली खानच्या घरामध्ये प्रवेश नक्की केला कुठून, कशा प्रकारे केला. आपण माझ्या मागे पाहू शकतो की जो सैफ अली खानचा जो ही जी संरक्षण जी इमा भिंत आहे त्या भिंतीवरून ज्या बाजूच्या इमारतीच्या भिंतीवरून त्याने आतमध्ये कशा प्रकारे प्रवेश केला व चक्क तो अकराव्या मजल्यावर पोहोचला कसा, अशी तपास काल पोलिसांकडून करण्यात येत होता. मात्र आरोपीने अद्याप याच्यावर काही सांगितलं नाही की तो कशा प्रकारे गेला. तर त्यानंतर आपण पाहू शकतो आरोपीला पुन्हा जे वांद्रे स्थानक आहे त्या ठिकाणी नेल्यानंतर त्या वांद्रे परिसरातून C C T V check करण्यात आलेला आहे की आरोपी कशा प्रकारे वांद्रे स्थानकात आला, वांद्रे स्थानकातून तो पुन्हा दादरला गेला, दादरवरून अंधेरीला गेला, कशा प्रकारे पुन्हा तो दादरला गेला, हा तपास आता अंकिता पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यातच पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो जो तपासी अधिकारी जे आरोपीचे सैफ अली खानचे जे तपासी अधिकारी आहेत सुरेंद्र गायकवाड यांची आपण पाहू शकतो काल तपासी अधिकाऱ्यांची बदली करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो सुदर्शन गायकवाड यांच्याऐवजी आता अजय लिंगुनकर हे जे आहेत पोलीस इन्स्पेक्टर आता हे तपासादरम्यान यांना सुदर्शन गायकवाड यांची बदली केल्यानंतर अजय लिंगुनकर यांना या तपासाचे आता सूत्र चालवण्यात देण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं अंकिता. मात्र आपण पाहू शकतो याच इमारतीमध्ये कशा प्रकारे आरोपीने प्रवेश केला आणि कशा प्रकारे सैफ अली खानवर हल्ला केला, आता याचा तपास जो आहे मुंबई पोलीस आता सखोल तपास करताना आपल्याला पाहायला मिळतं अंकिता.
नक्कीच अनिल, खरं तर या हल्ला प्रकरणानंतर सैफ अली खान यानं मोठा निर्णय घेतला होता. त्यांचं कुटुंब आता दुसऱ्या इमारतीत शिफ्ट झालंय. या सर्व हल्ला प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर आता या दुसऱ्या इमारतीत सैफ अली खान आणि त्याच्या कुटुंबाला कशा पद्धतीनं सुरक्षा देण्यात आली आहे?
खरं तर आपण पाहू शकतो काल लीलावती रुग्णालयातून सैफ अली खानला डिस्चार्ज झाल्यानंतर आपण पाहू शकतो ह्याच इमारतीमध्ये, ज्या जुन्या इमारतीमध्ये आपण पाहू शकतो इथेच राहायला जे आलेले आहेत, तर त्यांनी अद्याप त्यांनी जो त्यांचं जे दुसरं घर आहे त्या ठिकाणी अजून ते राहण्यासाठी गेलेले नाही आहेत. ते सद्गुरू शरण ह्याच इमारतीमध्ये डिस्चार्ज झाल्यानंतर आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र जो फॉर्च्यून हाईट्स आहे त्या इमारतीमध्ये अद्याप आज जातात की उद्या जातात. त्यानंतर आपण पाहू शकतो जे सैफ अली खान जे आहेत आज पोलीस ठाण्यामध्ये जबाब नोंदवण्यासाठी जातात की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. त्यातच पाहू शकतो आपण काल सैफ अली खान हे माध्यमांशी संवाद साधण्यासाठी आले होते, मात्र ते आजारी असल्यामुळे संवाद साधला नाही.
नक्कीच
अद्याप आज तरी संवाद साधतात की नाही ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे सैफ अली खान आता प्रसार माध्यमांशी संवाद साधणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.